जय शिवराय मित्रांनो, मी दिलीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज म्हणजे आता दिवाळी जवळ आले आणि दिवाळी जवळ आल्यानंतर तुम्हाला माहितीच असेल की कंदील वगैरे आपण आणतो विकत, पण मी घरीच कंदील बनवतो. पहिल्यापासून मी बनवतो, पण माझं जे पहिलं साहित्य होतं, जो माझा दादा होता त्याचं साहित्य होतं, त्याचं मी यूज करायचो संतोष दादा म्हणून. तर आता त्याचं साहित्य कुठे ठेवलं ते काही भेटत नाही आणि ते साहित्य सर्व गायब झालं आहे. तर आता मी स्वतः आणलं आहे, काल कागद वगैरे आणलेत, इकडे घोटीव पेपर आणलेत, त्याच्यानंतर नॉर्मल पातळ पेपर असतो तो आणला आहे. त्याच्यानंतर आपण हे असे पट्ट्यां टाईपमध्ये हा पेपरसुद्धा आणला आहे. आणि आता इकडे स्केल वगैरे पट्टी वगैरे काम चालू आहे. असे आपण चौकोनी प्रॉपर शेपमध्ये असे कापून घेतले तसे हे तुकडे. आता व्हाईट काढलं आहे, व्हाईट पेपरचे तुकडे काढून घेतो आहे. आपला जो मधला मेन गोल असतो त्याच्यासाठी हा जो कार्डशीट पेपर आहे त्याचा आपण यूज करणार आहोत. आणि त्याच्यानंतर असे भरपूर कलरचे आणलेत असले अशा टाईपमध्ये. तर खूप मेहनत आहे याला, कारण का सेंटीमीटरमध्ये कापायला लागतं प्रॉपर. तर ते कापून झाल्यानंतर आपण ते बनवणार आहोत कंदिलाचे, जे जसं आपण कंदील बनवतो तसं. तर चला भेटू डायरेक्ट व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो कंदील कसा बनवतो. तर आता आपण हे पेपर घेतलेत, 6 कलरचे पेपर आहेत आणि त्याच्यावरती कंदीलला ज्या आपण बाजूला जे आपण फुलांच्या पानांसारखे जे पाक्यांसारखं लावतो कंदिलाच्या बाजूला गोल राऊंडच्या बाहेर, त्याच्यासाठी मी हे करतो आहे. 6-6 सेंटीमीटरचं पूर्ण चौकोनी बॉक्स बनवायचा आहे आपल्याला. ते इकडे बघा, हे लय एक कंटाळा येतो मित्रांनो हे करायला, पण एक हौस म्हणून करतो आहे मी. इकडे बघतोय आपण, ही 6-6 सेंटीमीटर तर राखून घेतले आपण. तर ह्याचे आपण अशा टाईपमध्ये चौकोन बनवतो, अशा टाईपमध्ये. त्याच्यानंतर चौकोन होतं ते, आणि त्याला आपण हे असे गुंडाळल्यानंतर असे गुंडाळल्यानंतर ते जे आपण कंदिलाच्या वरती लावतो तशा टाईपमध्ये होतं. बंद कर. तर आपण 6 सेंटीमीटरचा हा जो पॅसेज आहे तो काढलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्याला अशी दुमडलेली आहे. तर आपल्याकडे ही पट्टी एवढी छोटीशीच आहे, तर पट्टीने वगैरे जर तुम्हाला हे काम जर सोपं करायचं असेल तर आपण एक धागा घेतो, दोन्ही साईडला पकडतो आणि त्याच्या धाग्याने अशी पकडून अशी कट करायची, तर चांगल्या पद्धतीमध्ये कट होते. तर चला करतो मी आता कटिंग. कटिंग केल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण काल जे छोटे छोटे कागद कापले होते, म्हणजेच 6-6 सेंटीमीटरचे, तर ते कागद तुम्हाला दाखवतो. आज मी त्याचे अशा प्रकारामध्ये बनवलं, हे बघा, बघा अशा प्रकारामध्ये त्यांना जोडले अशा टाईपमध्ये, इकडे दिसत असेल तुम्हाला. आणि त्यांना जोडून आपल्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा कोण नव्हतं आणि थोडं लाईट पण नव्हती आज, त्याच्या कारणामुळे जरा मी व्हिडिओ केली नाही, आता तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, अशा टाईपमध्ये मी दोन कंदील बनवलेत. एकामध्ये फक्त सिंगल सिंगलचा कलरिंग दिलं आहे आणि दुसऱ्यामध्ये एक कलर दोन वेळा लावला आहे. तर हे असे फक्त आधी बनवून घेतलेत, त्यांना अजून खालीसुद्धा त्यांना झालर लावायचे, ते आपण नंतर लावू. पहिले आपण अशा टाईपमध्ये करून घेतो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता नवीन करताना कशा पद्धतीमध्ये करते ते.
बंद करू.
तर जो कार्डशीट पेपर आपण वापरला होता तो हा आहे आणि त्याच्यावरती आता आपण ह्याचा राऊंड करणार आहोत, कारण का हा कार्डशीट पेपर कडक असतो. तर आपण पहिला फेविकॉल टाकूया याच्यावरती. संपला तो, पडही नाही. हा
काय पण. बघा कसा कालवतोय.
हवा लागते चांगली.
हवा लागायला लागला तर तो काढला ना.
बघ कंदील झाला बघ.
असं राऊंड केला. आता ह्याला जरा थोडीशी चपूया आपण. त्यांना झालर लावलं तर दिसत चांगला.
मोठं पाहिजे होते.
काय तसं काय ना, मोठं पण बनवू शकतो.
बंद करू काय? हां.
इकडे इकडे पडशील तिकडे.
तर इकडे बघा, आपण सोनेरी पट्ट्या काढल्यात, या आपण इथे लावणार आहोत. तर चला लावूया.
फाड.
गूगल काय.
तर अशी एक लावून झाले, आता दुसरी लावतो. बंद कर. तर इकडे बघा, आपण आता हे लावतोय. आपण आता तीन तीनचे लावणार आहोत.
क्या लोगे, स्पेशल अदरक चाय या मुफ्त का पानी? पहला कस्टमर मैं।
तर इकडे बघा, आपण अशा टाईपमध्ये बनवलं आहे तीन कलर. कसे वाटत तुम्हाला मला नक्की सांगा. हे आपण दोन कलरचा बनवलं आहे आणि हा आपण सिंगल कलरचा बनवला. म्हणजे तिन्ही कंदील आपण वेगवेगळे बनवले. तर बघा कसे वाटत आहेत तुम्हाला सांगा. तर मित्रांनो, दिवाळीचे कंदील तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.